नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar खास माझ्या मराठवाड्यातल्या ग्रामीण भागातल्या तरुणांसाठी, येणाऱ्या होणाऱ्या नगरसेवकांसाठी, होणाऱ्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांसाठी, येणाऱ्या जिल्हा परिषदच्या सदस्यांसाठी आणि होऊ घातलेल्या सर्व राजकीय व्यक्तिमत्व, सामाजिक व्यक्तिमत्व आणि ज्यांना भाषण कलेची आवड आहे या सर्वांसाठी आपण एक मोफत सेमिनार आपण या ठिकाणी ठेवत आहोत. मोफत म्हणजे अगदी नाममात्र, फक्त तुमचं सीट कन्फर्म करण्यासाठी शंभर रुपये नाममात्र सेमिनार फीस आपण ठेवलेली आहे. जर आपणास Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेस प्रवेश घ्यायचा असेल, एक तारखेपासून आपला क्लास सुरू होत आहे. तीस जूनला doctor Bhalchandra blood bank Latur या ठिकाणी संध्याकाळी बरोबर सहा वाजता भव्य सेमिनारचं आपण आयोजन केलेलं आहे. त्याची नाममात्र प्रवेश शुल्क फक्त रुपये शंभर आपण ठेवलेली आहे. ज्यांना कोणाला या भाषण कला क्लासेसला ऍडमिशन घ्यायचं आहे, ज्यांना इंटरेस्ट आहे, पण ज्यांना शिकायचं आहे, ज्यांना बोलायला शिकायचं आहे, त्या सर्वांनी फक्त रुपये शंभर माझ्या या नंबरवर अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या नंबरला फोन पे करा आणि तुमचं सीट रिझर्व करा. मित्रांनो, आपली बॅच ही कमीत कमी विद्यार्थ्यात राहणार आहे, कारण आपल्याला वैयक्तिक लक्ष द्यायचं आहे. तीस दिवसाचा हा कोर्स आहे. दररोज तास ते दीड तास तुम्हाला या कोर्ससाठी द्यायचा आहे आणि तीस दिवसानंतर मी तुम्हाला बनवणार चांगला भाषण करणारा एक वक्ता. प्रत्येकाच्या अंगात सुप्त गुण असतात मित्रांनो, आणि हे सुप्त गुण ओळखण्याची कसब आणि कला नक्कीच आपल्यामध्ये आहे. आणि मी बराबर रत्न ओळखतो की कोण बोलू शकतो, कोण भाषण देऊ शकतो, कोण नेता होऊ शकतो, कोण येणारा नगरसेवक होऊ शकतो, कोण जिल्हा परिषदेचा सदस्य होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला यायचं आहे माझ्या भव्य सेमिनारला तीस जून डॉक्टर भालचंद्र ब्लड बँक बरोबर संध्याकाळी सहा वाजता आपलं सेमिनार चालू होत आहे. जर तुम्हाला प्रवेश करायचा असेल या सेमिनारमध्ये तर नाममात्र शंभर रुपये. कारण एखादी गोष्ट जर फुकट मिळाली, मोफत मिळाली की त्याची किंमत नसते. फक्त मला सुद्धा समजावं की किती जण इच्छुक आहेत भाषण कला क्लासला, यासाठी नाममात्र शंभर रुपये आपण फोन पे करा आणि आपलं सीट रिझर्व्ह करा. तर मित्रांनो, माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, जे व्यापारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा कोर्स चांगला आहे, डॉक्टरसाठी सुद्धा कोर्स आहे, इंजिनियरसाठी सुद्धा कोर्स आहे, मार्केटिंग क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी कोर्स आहे, विद्यार्थ्यांसाठी हा कोर्स आहे. दहावी पासून पुढे कितीही शिक्षण तुमचं असू द्या, तुम्ही कोणत्याही पदावर असू द्या, सर्वांसाठी अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत, शिपायापासून क्लास वन अधिकाऱ्यांपर्यंतचा कोणीही या कोर्सला प्रवेश घेऊ शकतो. भाषण कला आणि स्टेज करेज. मित्रांनो, जो बोलतो त्याची माती विकते आणि जो बोलत नाही त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. ही जी म्हण आहे ती बरोबर आहे. तर मला तुम्हाला बोलता आलं पाहिजे, तुम्हाला बोलतं करणे हेच या कार्यक्रमामागचं ध्येय आहे. न जाणे तुमच्यामध्ये एखादा उद्याचा महापौर बसलेला असेल, न जाणे उद्याचा आमदार असेल, न जाणे उद्याचा मुख्यमंत्री असेल. कोणी काही कोणीही कुणाचं नशीब पाहून आलेलं नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. त्यासाठी गरज आहे भाषण. जे रॅशननं घडत नाही ते भाषणानं घडतं. आदरणीय अटल बिहारीजी वाजपेयी, नरेंद्रजी मोदी, विलासराव देशमुख, शरद पवार, अशी प्रमोदजी महाजन, गोपीनाथरावजी मुंडे हे कसे घडले? तर सुषमा स्वराज, त्यांच्यामध्ये भाषणाची लकब आणि कसब होती. मित्रांनो, मग तुम्ही सुद्धा उद्याच्या या देशाचे पंतप्रधानापर्यंत तुम्ही जाऊ शकता, मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊ शकता, मंत्री होऊ शकता, आमदार होऊ शकता, खासदार होऊ शकता, महापौर होऊ शकता, जिल्हा परिषद अध्यक्ष होऊ शकता, नगरसेवक होऊ शकता, काही होऊ शकता किंवा यशस्वी उद्योजक होऊ शकता. त्यासाठी गरज आहे भाषण कला आणि स्टेज करेज. मी तुम्हाला यापूर्वी सांगितले की जो बोलतो त्याची माती विकते, जो बोलत नाही त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. आणि मित्रांनो, तुमच्या समोर हे एक उदाहरण आहे Ratnakar Ausekar. दहावीमध्ये मी अबोल असलेला विद्यार्थी आज मला कमीत कमी सभेला माझ्या दहा हजारच्या पुढे पब्लिक लागते. एक एक लाख पब्लिक असेल तर मला अजून उत्साह येतो. आणि आमच्या अनेक मित्रांना समोर दहा तो ते बैठकीत गप्पा मारतात, पण शंभर मित्रांमध्ये जर भाषण द्यायची तयारी होते, ज्यावेळेस भाषणासाठी व्यासपीठावर उभा राहतात, सर्व काही मेंदू ब्लॉक होऊन जातो, काहीच बोलत नाही, विसरून जातात. मग हे का विसरताय? स्वतःवर कसं नियंत्रण ठेवायचं, स्टेज करेज कसं घडवायचं, स्वतःचा ॲटिट्यूड कसा असला पाहिजे, याचं संपूर्ण ज्ञान तुम्हाला एक महिन्याच्या माझ्या कोर्समध्ये दिलं जाणार आहे. Ratnakar Ausekar युट्यूब चॅनल तुम्ही तर सर्च करत आहात, त्यामध्ये तुम्ही दररोज सकाळचा भोंगा पाहतात, पडद्यामागचं राजकारण पाहतात, माझी गाडी माझा नेता, अनेक उपक्रम आपण राबवतो, यामधून तुमची आमची भेट होतच असते. त्यामुळे एक लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही सुद्धा उद्याचा एक चांगला युट्यूबर बनू शकता, तुम्ही सुद्धा एक चांगला भाषणकर्ता बनू शकता. फक्त तुमच्यामध्ये गरज आहे तुमच्या अंगातले एक सुप्त गुण ओळखण्याची.
तुमच्यामध्ये धाडस निर्माण करण्यासाठी आणि तुमच्यामध्ये हा आत्मविश्वास निर्माण करायचा हा माझा एकच उद्देश या कोर्सच्या मागचा आहे. Ratnakar Ausekar भाषण कला आणि स्टेज करेज क्लासेसला ऍडमिशन घ्या, तुमचं भविष्य घडवा. स्टेज कवे कव्हरेज शिका, स्टेज करेज शिका आणि लाखो लोकांना आपल्याकडे आकर्षित करण्याची कला हस्तगत करण्यासाठी तुमच्या समोर पर्याय दिलेला आहे. तुम्हाला तीस जून डॉक्टर भालचंद्र ब्लड बँक संध्याकाळी सहा वाजता आपल्या सेमिनारला यायचंय. त्यासाठी तुम्हाला आतापासूनच आपली सीट रिझर्व्ह करावी लागेल आणि सीट रिझर्व्ह करण्यासाठी फक्त नाममात्र सेमिनार फीस ठेवलेली आपण शंभर रुपये. मित्रांनो, पैशाच्याही पुढे जग आहे, याच्याही पुढे काहीतरी युग आहे, याच्या पुढे काहीतरी ध्येय आहे. आणि मला असं वाटतं की माझ्या कोर्समधून मी एक जरी नेता घडवू शकलो, एक जरी आमदार घडवू शकलो, एक जरी नगरसेवक घडवू शकलो, एक जरी मंत्री घडवू शकलो, तर माझ्या भाषण कला क्लासेसचं सार्थक झालं. तर चला, आता विचार कशाला करताय, ताबडतोब संपर्क करा या नंबरवर अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ला फोन पे करा, शंभर रुपये टाका आणि तुमचं सीट रिझर्व्ह करा. लक्षात ठेवा, तीस जून संध्याकाळी सहा वाजता डॉक्टर भालचंद्र ब्लड बँक येथे भव्य सेमिनार सेमिनार सेमिनार. आणि या सेमिनारमध्ये आवाजाचा बादशाह कसा घडला, एक्कावन्न आवाजाची कसब Ratnakar औसेकरनी कशी मिळवली, Ratnakar औसेकरचा प्रचार प्रवास, Ratnakar औसेकरांच्या जीवनामध्ये भेटलेली व्ही I P आणि भाषण कला याचं महत्व तुम्हाला त्या आपल्या सेमिनारमध्ये ऐकायला मिळणार आहे. तर लक्षात ठेवा, पुन्हा एकदा सांगतोय, तीस जून संध्याकाळी सहा वाजता डॉक्टर भालचंद्र ब्लड बँक याच्या सभागृहामध्ये आपला प्रवेश नक्की करण्यासाठी फक्त रुपये शंभर, एकशे एक सुद्धा नाही, फक्त शंभरच, शंभर रुपये फोन पे करा. तुमचं नाव मी सीट रिझर्व्ह करून ठेवतो आणि आपल्या स्वागतासाठी आम्ही सुद्धा तयार आहोत. आपण पण या आणि घडवा तुमचं भविष्य. चला ऍडमिशन घ्या Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला आणि stage courage classes, Gandhi market, Latur. पुन्हा एकदा सांगतोस, भव्य सेमिनार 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 तीस जून संध्याकाळी सहा वाजता डॉक्टर भालचंद्र ब्लड बँक सभागृह या ठिकाणी भव्य सेमिनार. तुम्ही फक्त शंभर रुपये देऊन एकदा सेमिनारला येऊन तरी पहा. आणि जर तुम्हाला वाटलं की आपल्याला सुद्धा एक वक्ता घडायचंय, एक भाषणकर्ता घडायचंय, आपल्याला बोलण्याचं धाडस आलं पाहिजे. यासाठी तुम्हाला गरज आहे थोड्याशा प्रशिक्षणाची. तुमच्याकडे सराव, आपल्याकडे नव्वद टक्के प्रॅक्टिकल आणि दहा टक्के फक्त थिअरी आहे मित्रांनो. दररोज तुमच्या हातामध्ये माईक, व्यासपीठ, टीव्ही, कॅमेरा राहणार आहे. तुमचं दररोज रेकॉर्डिंग केलं जाणार आहे आणि तीस दिवसानंतर तुमच्यात झालेला आमूलाग्र बदल तुम्हाला त्याच पडद्यावर मी दाखवणार आहे. कसा घडला हा माझा वक्ता. तर मित्रांनो, आता विचार करू नका, ताबडतोब तुमचं ऍडमिशन नक्की करा. Ratnakar Ausekar भाषण कला व स्टेज करेज क्लासेस, गांधी मार्केट, लातूर. धन्यवाद.